सांगलीत फुगे विकणाऱ्या महिलेचे बाळ अज्ञाताने पळवले. सांगलीच्या विश्रामबाग चौकात सिग्नलजवळ पती-पत्नी फुगे विकून संसाराचा गाडा ओढत होते. दिवाळीच्या पहिल्या दिवशी काळाने त्यांच्यावर घाला घातला. त्यांचे एक वर्षाचे लेकरू पहाटे चोरट्यांनी पळवून नेले. विश्रामबाग चौकात ही घटना घडलेली आहे. विश्रामबागसह स्थानिक अन्वेषणचे पथक तातडीनं रवाना झालेले आहे. दिवसभर त्यांचा शोध सुरू होता. रात्री उशिरापर्यंत त्याला शोधण्यात पोलिसांना यश आले नव्हते. गुन्हे राजस्थानच्या कोठा येथील एक कुटुंब उदरनिर्वाहासाठी सांगलीत आले आहे. त्यांना एक मुलगी आणि एक वर्षाचा मुलगा आहे. दररोज सकाळी ते सर्वजण विश्रामबाग चौकात फुगे विकतात. त्यातून पैसे मिळवून ते आपला चरितार्थ चालवतात. मंगळवारी नेहमीप्रमाणे ते रात्री त्याच ठिकाणी झोपले होते. दरम्यान पहाटेच्या सुमारास त्यांचे एक वर्षाचे बाळ चोरट्यांनी पळवून नेले. मातेला जाग आल्यानंतर लेकरू दिसत नसल्याने तिने टाहो फोडला. त्यानंतर ती माता विश्रामबाग पोलीस ठाण्यात गेली आणि त्यांनी माहिती दिली. अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने एल सी बीचे पथक त्या बाळाच्या शोधासाठी रवाना केले. रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. अद्याप बाळ सापडलेले नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.